ओम साईराम मंडळी, कसे आहात? आशा करते की बरेच असाल. आज तुमचा माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आशा सोनवणे. चला, आज आपण जाणार आहोत भोसरी गार्डन. माझं सोहम लय दिवसाने म्हणत होता, मम्मी चल, मम्मी चल. त्याच्या डोक्याला मार लागला होता, तो खूप दिवस झाले आराम करत होता ना. मग आज चला म्हणलं त्याला भोसरी गार्डनला पण घेऊन जाऊ. मग चला, आज लॉक वगैरे लावलाय. चला आता जाऊ. आज शेजारची भाभी पण म्हणली, चला मी पण येते म्हणले गार्डनला. माझे पण लेकरं भरपूर धिंगाणा मस्ती करत आहेत, त्याच्यामुळं चला आज ते भाभी, मी आणि माझा सोहम, भाभींचे दोन मुलं आहेत, आपण भोसरीच्या गार्डनला जाऊ. मला काही तेवढा व्हिडिओ बनवता येत नाही, नॉर्मल पद्धतीने बनवते. माझ्याकडे काही चांगला मोबाईल नाही, आपल्याकडे काही कॅमेरामॅन नाही, साधा व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. ठीक आहे, चला बघू आता आपण जाऊ रिक्षाकडं. रिक्षा बघत आहे. इथे जवळ रिक्षा थांबलेला आहे. तो दादा म्हणता येत आहे का भोसरीला, चला जाऊ. पुढे एक रिक्षा थांबलेला आहे, चला बघू. मुलं खूप रस्त्यानं मस्ती करत होते, धिंगाणा घालत होते. बघूत आता इथे ते दादा हात दाखवत होता रिक्षावाला. बघू रिक्षा थांबला तर. आम्ही भोसरीच्या खूप जवळ राहतो. चला आता बघू, इथे रिक्षा थांबलेला आहे पुढे. चला, माझा सोहम खूप मस्ती करत होता रिक्षा बघून. त्याला रिक्षामध्ये जायला कुठं पण खूप आवडते. रिक्षा म्हणले की आधी निघतो. आता इथे बसायचं रिक्षामध्ये, बघूत. आता आपण रिक्षापाशी आलेलो आहे. चला रिक्षामध्ये बसूत. माझा सोहम आणि त्या भाभीची मुलगी, तिचं नाव सोनू आहे, ते साईडला बसायचं म्हणत होते. पण आता साईडला कसं छोटे छोटे मुलं आहेत ना, त्याच्यामुळे नाही बसू शकत. बाहेर हात वगैरे काढायची भीती वाटते ना छोट्या छोट्या मुलांना, त्याच्यामुळे ते रिक्षावाले दादा म्हणत होते मुलांना मध्ये घेऊन बसा, काठाला नका बसू. आम्ही म्हणलं नाही, काठाला नाही बसवत, आम्ही मधातच बसवतो. मग मधामध्ये बसवले. ते दुसरे पॅसेंजर बघत होते भेटतायत का म्हणून, पण त्या दादाला काय दुसरे पॅसेंजर भेटले नाही. मग ते दादा म्हणत होते थांबता का 2 मिनटं, तर मी म्हणत होते दादाला चला ना दादा लवकर, मुलं नाही बसत. मग ते दादांनी ठीक आहे म्हणले, निघूत थोड्या वेळ बघूत म्हणले, मग निघूत म्हणले आपण. मग थोड्या वेळ त्या दादानं बघितलं, नाही भेटले. मग निघालो होतो आम्ही आता भोसरीकडे. आणखीन कोणीतरी आवाज दिला, मग ते दादा थांबले पुन्हा एकदा, म्हणले थांबा एखादं पॅसेंजर भेटलं तर बरं आहे म्हणले. तेवढे 10 रुपये होतात म्हणले आम्हाला. सद्गुरुनगरहून भोसरीला जायला 10 रुपये लागतात. मग तो काही माणूस बोलतच नव्हता. ते दादा बोलवत होते येणारा का येणारा का, ते माणूस बोलतच नव्हता. मग मी म्हणलं चला ना दादा म्हणलं, ते काही बोलत नाहीत म्हणलं. मग आम्ही निघालो आता भोसरीकडे. हे भोसरीहून नाशिकला जाणारा रोड आहे. आम्ही भोसरी ते नाशिक रोडच्या हायवेवर राहायला आहोत. मग आम्ही निघालो भोसरीला.
मग ते बघत होते दादा इकडं तिकडं कोणी पॅसेंजर भेटे का, त्याचं पण पोट पाण्याचं काम असतो ना, त्याच्यामुळं त्यांना काय पॅसेंजर भेटले नाही. मग आम्ही दोघीजणी बसून आणि आमची दोन मुलं तीन मुलं बसून निघालो. मग आम्ही इथं आलो. इथं आहे बालाजी फर्निचरचं दुकान, शॉप, सॉरी. हे बघा, बालाजी फर्निचर शॉप आहे. याच्या शेजारी महाराष्ट्र हॉटेल आहे. पायी पण जाऊ शकत होतो, पण आता छोटे छोटे मुलं होते ना, त्याच्यामुळे आम्ही रिक्षा पकडला. रिक्षाने 10 रुपये लागतात भोसरीला जाण्यासाठी. मग आम्ही आलो आता इथं. आता पुढचा काय ब्लॉग तुम्हाला दाखवला नाही, कारण ट्रॅफिक होती, रोड क्रॉस करायचा होता ना, त्याच्यामुळे ते मुलं धिंगामस्ती घालत होते. रोड क्रॉस करायचा होता म्हणून आम्ही थोडा वेळ फोन बंद केला आहे. आता पुढे चलू. आता हे गार्डनचा रोड आहे. इथं नाट्यगृह पण आहे शेजारी, शेजारचं नाट्यगृह आहे. इथं भिंतीवर चित्र वगैरे बनवलेले होते. माझा सोम म्हणत होता, मम्मी इथं किती छान चित्र बनवले, मी मोठा झाल्यानं ना असंच चित्र बनवेल. मी म्हणलं ठीक आहे बाळा, आधी तू मोठा हो, नंतर बनवू. ते खूप मस्ती घालत होता, म्हणत होता मम्मी किती छान किती सुंदर चित्र बनवलेले आहेत भिंतीवर, म्हणत होता. मुलांमुळं काय बरोबर मला व्हिडिओ काढता आला नाही, बरोबर काय दाखवता आलं नाही. थोडीफार चूकभूल झाली असेल तर माफ करा. हे बघा, इथं चित्र आहेत भिंतीला. चालत जायला इकडून पण रोड आहे ना, त्याच्यामुळं भीती वाटत होती मुलं रस्त्याला जातील काय म्हणून. आता आपण गार्डनच्या जवळ आलेलो, तिथं लिंबू पाणीचं वगैरे गाडा होता. माझा सोम म्हणत होता मम्मी लिंबू पाणी दे. मी म्हणलं नको बाळा, तुला आताच मार वगैरे लागला आहे म्हणलं, त्याच्यात बर्फ वगैरे असतं ना, त्याच्यामुळे मी बाहेरचं काही थंड वगैरे देत नाही मुलांना, कुरकुरे असं काही खायला देत नाही. आम्ही घरून डबा बनवून आणला होता, घरचं पाणी आणलं होतं. मी म्हणलं आपण गार्डनला जाऊन तेच घेऊ. मग इथं पाणीपुरीवाला भैया होता, तो म्हणत होता मॅडम पाणीपुरी खाऊन जा. मी म्हणलं नाही, आम्ही नंतर आल्यानं घेऊच म्हणलं. मग इथून आम्ही निघालो. त्या मावशी पण म्हणत होत्या लेकरांना खायला काही घेऊन जा, मग काहीच घेतलं नाही. पुढे निघालो. आता इथून आपल्याला इथं पुढे चिठ्ठी काढायची आहे बघा. चिठ्ठीचे चार्ज 10 रुपये आहेत. मग आम्ही पुढे गेलो, तिथं दोन हे बघा इथं चिठ्ठी काढायची आहे. आणि इथं कमानीच्या आत जाण्यासाठी इकडून एक आणि तिकडून एक मस्त छान डिझाईन केलेली बघा. दोन झाडं आहेत, इथं एक झाड आहे आणि पलीकडून एक झाड आहे. मस्त छान डिझाईन बनवलेली आहे झाडांना. हे स्वागतदार म्हणलं तरी चालेल. मग इथून जायचं पुढे बघा, इथं पुढे गेल्यानंतर हे गार्डनची कमान आहे. आता आपल्याला इथून तिकीट घ्यायला जायचं. तिकीटचं चार्जेस एका माणसाला 10 रुपये आहे आणि मुलांना 5 रुपये घेतात. मग आम्ही इथून गेलो चिठ्ठी काढण्यासाठी. मग बघितलं इथं काही गर्दी नव्हती सध्या. आम्ही 12-12:30च्या सुमारामध्ये गेलो होतो, काही गर्दी नव्हती. इथं पण मुलं खूप धिंगाणा घालत होती. मग आता तिथं गेलो, तिथं थोडं वेळ.
इथं आलो तर आम्ही, मुलं धिंगाणा घालत होते. बघा आमची सोनू कशी पळायला लागली. मग ते दादा तिकीट घेत होते ना, त्याच्यामुळे थांबले. थोडा वेळ थांबले. ते दादा तिकीट घेत होते. मग त्यांचं झालं की आपला नंबर आहे म्हणलं, थांबले होते. मग त्यांचं तिकीट झालं की आपण तिकीट घेऊ असं म्हणले. तोपर्यंत मुलं खूप धिंगाणा घालत होते, इकडं पळत होते, तिकडं पळत होते. ते चिठ्ठी काढणारे काका त्यांच्याकडे बघत होते. त्यांचं म्हणणं मुलं किती धिंगाणा घालतात. मग ते गेले, त्या काकांना म्हणलं 2 तिकीटं द्या म्हणलं. मग ते म्हणले फोनपे करायचं आहे का म्हणले. मी म्हणलं नाही, फोनपे नाही. मग मी व्हिडिओ काढत होते ना, ते म्हणले व्हिडिओ काढता का, मला वाटलं म्हणले फोनपे करताय. मी म्हणलं नाही, फोनपे करत नाही, कॅश. मग माझ्याकडे कॅश सुटे नव्हते, 500ची नोट होती. मग ते शेजारची भाभी माझ्या म्हणली माझ्याकडे सुट्टे आहेत म्हणली, मी देते म्हणली. मग त्यांच्याकडे सुट्टे घेतले आणि त्या काकांना दिले. मग आम्ही त्या काकांना सुट्टे देऊन 2 तिकीट घेतले. आता हे तिकीट घेऊन जायचं आहे गार्डनकडे. आता गार्डनकडे निघायलो आपण. चला आता गार्डनकडे गेल्यानंतर हे तिकीट तिथं द्यायचं त्या मॅडमना. माझा सोम बघा कसा पळायला लागला गार्डनमध्ये. आता इथं त्या मॅडमना तिकीट द्यायचं. त्यांच्याकडे एक तिकीट ठेवतात आणि आपल्याला एक तिकीट देतात. इथं त्यांच्याकडे एक तिकीट ठेवतात आणि आपल्याला एक तिकीट देतात. मग हे तिकीट घ्यायचं आहे आणि गार्डनमध्ये जायचं आहे. आता इथून बघा हे प्रवेशद्वार आहे. मग इथून गेल्यानंतर ते पुढे बघा, पुढे छान सुंदरसे पक्ष्यांचं डिझाईन बनवलेलं आहे. आमच्याकडे यांना गरुड पण म्हणतात. गरुडासारखं डिझाईन बनवलेलं आहे. आणि आता पहिल्या इथं पेंटिंग वगैरे बनवलेली नव्हती, आता थोडीफार पेंटिंग वगैरे केली आहे. ते मुलांना खूप आवडत होती. मग मुलं पळत होते पुढे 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 पुढे. जास्त गर्दी नव्हती ना, सकाळचा टाईम होता त्याच्यामुळे जास्त गर्दी नव्हती. आणि 26 जानेवारी होती, मग मुलांना सुट्ट्या पण होत्या. चला म्हणलं आता जाऊत म्हणलं आपण. मग मुलं म्हणत होते इकडच्या रस्त्याला जायचं, आम्ही म्हणलं तिकडून नाही इकडून जायचं म्हणलं. मग आम्ही इकडून निघालात. ते भाभीपाशी छोटीशी मुलगी होती, त्याचं नाव समूह आहे. ती खूप मस्ती करत होती. मग चला म्हणलं आपण, तिला पण खाली सोडलं होतं, चला तुझे पण पाय हे होतात म्हणलं, चल म्हणलं जाऊत. मग पुढे गेल्याने आता हे
मुलं सारखी मस्ती करत होते, ते करत होते. हे कॅन्टीनकडे रस्ता जातो. इथं छोटेसं कॅन्टीन आहे. तुम्हाला जेवण वगैरे कधी करायचं असलं आलात तर जाऊ शकता तुम्ही. मी इथं फोटो वगैरे शूट करतायत. मुलं फोटोशूट करत होते, मुली फोटोशूट करत होते. माझा सोहम म्हणत होता मला या गाडीवर मम्मी शूट करायचं आहे. मी म्हणलं नाही, त्याचा पहिल्या पण आम्ही एकदा दोनदा फोटो घेतला आहे, पण आता नाही. मुलं गिटार वगैरे वाजवत होते. इथं रुक्माईची मूर्ती असते यांच्याकडं. दिलचं डिझाईन बनवलेलं आहे. बाईक आहे छोट्या मुलांना फोटोशूट करण्यासाठी. हे पहिले तर रेल्वे चालू होती, आता नाही, आता सध्या बंद आहे. मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे पण बरोबर दिसत नाही. तिकडे हे बघा, इकडं रेल्वे आहे, त्याच्यामध्ये झाडे खूप आहे, त्याच्यामुळे दिसत नाही. पलीकडे जाण्यासाठी नाही गेले मी, छोटे मुलं आहेत ना आपल्यासोबत, त्याच्यामुळे नाही जाऊ शकले. आता हा रोड जाते तिकडं मुलांना खेळण्यासाठी ते आहे.
थोडं माझं म्हणजे इंग्लिश वगैरे काही येत नाही, थोडं बोलण्यामध्ये जर चुकत असले तर माफ करा. आपल्याला काय तेवढी इंग्लिश वगैरे येत नाही. ती भाभीला मराठी येत नाही, मला इंग्लिश येत नाही. ती भाभी हिंदी बोलते. आपल्याकडं कसं आहे, गावाकडं वहिनी वगैरे म्हणतात, इकडं वहिनी नाही, इकडं भाभी म्हणतात. ती भाभी बंजारी आहे. म्हणजे आमच्या इकडं आम्ही ना हिंगोली जिल्ह्याचे ना, त्याच्यामुळं आमच्या इकडं ना बंजाऱ्याला लमानी म्हणतात, पण इकडं बंजारा म्हणतात. ती भाभी कर्नाटकची आहे, लमानी म्हणतात आमच्या इकडं, त्यांच्या इकडं बंजारा म्हणतात. मग ती मला भाभी म्हणते, मी त्यांना भाभी म्हणते. असे त्यांची दोन मुलं होती, माझी दोन. माझा एक आहे, सोहम नाव आहे त्याचं. माझ्या मुलाचं तर तुम्हाला ओळख आहे, माझ्या मुलाचं नाव सोहम आहे. त्या भाभीची दोन मुलं आहेत, एकीचं नाव सोनू आहे, एकीचं नाव अम्मू आहे. चला आता आपल्याला गार्डनकडे जायचं आहे. हे बांबूची झाडं होते, त्या बांबूच्या झाडापाशी ना उंदरं होते. तर हे दोघं तिघंजणं ते उंदरं पकडण्यासाठी जात होते. ते उंदरं काही यांना सापडत नव्हते. तिथून उंदरं निघत होते, मुलं उंदरं पकडायला जात होते. उंदरं म्हणजे घुशी आहेत, घुशी दिसत होत्या इथं. पण ते मुलांना काही सापडत नव्हते. ते मुलांना बघून लपत होते, मुलं त्यांच्या मागं पळत होते पकडण्यासाठी. बघा किती सुंदर आहे इथं रोड जाण्यासाठी. इथं छोटासा पूल बांधलेला आहे. त्या पुलावरून आपल्याला पुढे जायचं. इथं लेकराच्या खेळण्याच्या वगैरे वस्तू आहेत. थोडंफार लेकराला खेळू घालावं म्हणलं, मग नंतर पुढे जाऊ. तिकडे तलाव वगैरे आहे, ते बघण्यासाठी जायचं आहे आपल्याला. पुढे पण बघू. मी आधी एकदा व्लॉग टाकला होता, पण तेवढा जमला नव्हता. ते बघा तिकडं कसे कुत्रे बसलेले आहेत. बघा मी कुत्रे म्हणायला लागले, माझा मुलगा म्हणते मम्मी कुत्रे म्हणू नको, डॉग म्हण. बघा मुलं किती छोटे छोटे असताना पण आता इंग्लिश बोलायला लागलेत. आपण तर मोठे मोठे किती पण झालो होतं तर आपल्याला इंग्लिश येत नव्हती. आता हे छोटे छोटे मुलं असताना पण त्यांना इंग्लिश यायला लागले, खूप छान बोलायला लागलेत इंग्लिशमध्ये. हे बघा इथं छोटासा नाला असल्यासारखा आहे. इथं पहिले आम्ही आलतो ना, इथं मासे होते बघण्यासाठी. आता इथं पाणी वगैरे नाही, थोडंफार आहे, ते नासून गेलं आहे पाणी. मासे मेले असतील किंवा मग तलावाकडे नेऊन सोडले असतील. इथं हे नाला सुकून गेला आहे. पहिले इथं छान छोटे छोटे मासे होते. मी टाकला होता एकदा व्लॉग, तुम्ही बघला असेल. आता इथं मुलांना खेळण्यासाठी आहे. गार्डनमध्ये सध्या काय तेवढी गर्दी नाही आहे, तेवढी गर्दी नाही आहे. आता येतात लोक येतील. आम्ही सकाळच्या टायमाला आलो ना, मुलांना खेळायला पण होतं म्हणलं, थोडं एन्जॉय पण करतील म्हणलं, त्याच्यामुळे आम्ही लवकर आलो होतो. आता इकडे खेळण्यासाठी मुलं पळतायत. आता इथं मस्त खेळायला जायचं म्हणून म्हणतायत. मी म्हणलं चला जाऊ. बघा कसे पळायला लागलेत खेळण्यासाठी.
तेवढी. आता आपण चाललो आहे तलावाकडे. हे बघा, तलावाकडे आलो. इथं मासे बघा कसे आहेत, किती डुबक्या मारायला लागलेत. आम्ही माशाला खायला वगैरे पीठ वगैरे आणलं होतं, मग पीठ टाकलं आम्ही माशांना, ते खात होते. हे बघा, केवढा मोठा तलाव आहे कुठपर्यंत. हे पानकोबडी म्हणतात आमच्या इकडं. तुमच्या इकडे यांना काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. आम्ही पानकोबडी म्हणतो याला. हे बघा मासे, माशांना पीठ टाकत होतो आम्ही. कसे मजा करून खात होते. बघा किती मासे आहेत तिथं. माशांना वगैरे आम्ही पीठ टाकले, कसे खात आहेत बघा मासे पीठ. माझ्या सोमने सगळ्या लेकरांनी त्यांना पीठ टाकलं. लेकराला मजा वाटत होती बघा, म्हणत होते मासे कसे खेळतायत. लेकरं खूप मजा करत होते. मग इकडून तांदूळ वगैरे आणले होते थोडेसे. चला म्हणलं आता इकडं पारव्या बसल्या होत्या. पारव्या, कबूतर पण म्हणतात त्यांना, पारव्या पण म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. बघा, इथं पारव्या बसलेल्या होत्या. मग यांना तांदूळ वगैरे आणले होते, यांना तांदूळ वगैरे टाकले. कसे खात आहेत बघा, किती छान बसलेत. आता यांना तांदूळ वगैरे टाकले, खूप एन्जॉय केला आम्ही, लेकरांनी पण केला. मग आता चला म्हणलं, आता घराकडं वळूया. आता घराकडं चला. आता ती भाभी म्हणली, चला आता घराकडे जाऊत म्हणले. घराकडे जाता जाता लेकरांनी ज्यूस वगैरे पिलं. उसाचा रस म्हणतात आमच्या इकडं याला. तुमच्या इकडं काय म्हणतात? ज्यूस म्हणतात. मग त्यांनी पिलं, एन्जॉय करत होते लेकरं पण. मग त्यांनी उसाचा रस वगैरे पिला. मग आता घराकडे जायचा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.